नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल चौधरी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, नांद्री गाव. हे ज्वारीचं पीक आहे, निर्मल व्हरायटी 1175. आज रोजी एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. 10 डिसेंबर रोजी पेरला होता. पेरतीवेळी एक बॅग 10-26-26 प्लस 5 किलो सल्फर असं वापरलेलं आहे. आज रोजी एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. 25 दिवसाचा प्लॉट असताना एक फवारा घेतला आहे आपण. कापसाचं उरलेलं ॲसिपेट होतं, सुपर इमिडा होतं आणि इमामेक्टिन मक्याचं उरलेलं होतं. अशा तिघं गोष्टी मिक्स करून फवारल्या आहेत आपण, कारण जास्त प्रमाणात काही कुठल्याही प्रकारचा व्हायरस नव्हता. त्यामुळे दोन झाडांमधील अंतर 4 ते 5 इंच ठेवलेलं आहे. विरंडी झालेली आहे याची. खूपच छान असा प्लॉट आहे. दिनेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे नियोजन. त्यांनी आपल्याला 3 चाचं सोडून 1 चाच सोडायला लावलेलं होतं, पण आपल्याला चाऱ्याची गरज होती, त्यामुळे काही आपण सोडलं नाही. तरीसुद्धा या प्लॉटमध्ये एका बिघ्याला 30 ते 35 क्विंटल उत्पादन हमीचं आहे. प्लॉट तसा आहे मित्रांनो. तोट्याची जाडी बघू शकता तुम्ही आणि झाडांची संख्याही बघू शकता किती प्रमाणात आहे. खूप छान असा प्लॉट आहे मित्रांनो. 6 बिघे क्षेत्र आहे पूर्ण. आता एक महिना पूर्ण कंप्लीट झालेला आहे. 2-3 दिवसात आपण याला 10-26-26 दुकानावर अवेलेबल नाही आहे, तर 3-15 आणि एक बॅग आणि 25 किलो MOP असा दुसरा डोस देणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.